आपण अनेकदा चांगल्या हेतूने सल्ला देतो किंवा घेतो, पण कधीही विचार केलाय का की सर्वोत्तम हेतूने दिलेला सल्लासुद्धा कधीकधी पूर्णपणे का फसतो? आज आपण एका अशाच प्राचीन कथेचं विश्लेषण करणार आहोत. ही गोष्ट आहे एका भिक्षूची, एका गुरुची आणि एका कमळाच्या फुलाची, जी आपल्याला शिकवते की खरी मदत ही सल्ला देण्यात नाही, तर समोरच्याला समजून घेण्यात असते. जेव्हा योग्य सल्ला एखाद्या व्यक्तीसाठी नेमका चुकीचा ठरतो, तेव्हा काय होतं? ही एक अशी गोष्ट आहे ना जिचा अनुभव आपल्यापैकी अनेकांनी कधी ना कधी घेतला असेल. जेव्हा कोणीतरी आपल्याला एक असा उपाय सांगतो जो ऐकायला अगदी बरोबर वाटतो, पण आपल्यासाठी तो अजिबात काम करत नाही. हीच भावना या कथेच्या केंद्रस्थानी आहे. चला तर मग थेट कथेमध्ये शिरूया. इथे आपण एका भिक्षूला भेटतो जो एका गंभीर मानसिक कोंडीत सापडलाय. कल्पना करा, चार महिने, एक दोन दिवस नाही तर तब्बल चार महिने तो पूर्णपणे अडकून पडलाय. कोणतीही प्रगती नाही. एक प्रकारची निराशा त्याला घेरून टाकत आहे. ह्या कथेची दोन मुख्य पात्र आहेत. एकीकडे आहेत सारीपुत्त, ज्यांना धर्माचा सेनापती म्हणून ओळखलं जायचं, म्हणजे ते अत्यंत ज्ञानी आणि आदरणीय होते. आणि दुसरीकडे आहे त्यांचा शिष्य, जो भिक्षू होण्यापूर्वी एक सोनार होता. तो खूप प्रामाणिक होता, मनापासून प्रयत्नही करत होता, पण ध्यानधारणेत तो पूर्णपणे अडकला होता. मग प्रश्न असा पडतो की इतक्या महान गुरुच्या मार्गदर्शनाखालीही त्याचा शिष्य का अपयशी ठरत होता? आणि याचं उत्तर दडलंय एका आकड्यात, पाचशे. आता हा आकडा म्हणजे काय? तर असं म्हणतात की हा भिक्षू त्याच्या मागील सलग पाचशे जन्मांमध्ये सोनार होता. आता याचा अर्थ असा की त्याचं मन कित्येक वर्षांपासून अगदी खोलवर फक्त शुद्ध, निर्दोष आणि सुंदर गोष्टी पाहण्यासाठीच तयार झालं होतं. ही त्याची सवय, त्याची वृत्ती बनली होती. आणि हीच गोष्ट त्याच्या समस्येचं मूळ होती. आणि आता आपण येतोय समस्येच्या अगदी मुळाशी. त्याला जी ध्यान पद्धत दिली होती तीच त्याच्यासाठी योग्य नव्हती. हे एक उत्तम उदाहरण आहे जिथे पद्धत आणि व्यक्ती यांच्यात ताळमेळ बसत नाही. म्हणजे मनाची ठेवण वेगळी आणि त्याला दिलेला उपाय वेगळा. म्हणूनच अपयश जवळजवळ निश्चितच होतं. पाहूया हे कसं घडलं. तर ही पद्धत होती तरी काय? याला म्हणतात अशुद्धतेवर ध्यान. म्हणजे शरीराच्या नश्वर, कमी आकर्षक भागांवर विचार करायचा, जेणेकरून मनातील आसक्ती कमी व्हावी. आणि हो, अनेकांसाठी ही पद्धत खरंच खूप प्रभावी ठरते. पण इथेच तर सगळा घोळ होता. विचार करा, ज्या मनाला सलग पाचशे जन्म फक्त चकचकीत शुद्ध सोन्याचं सौंदर्य बघायची सवय होती, त्या मनाला आता सांगितलं जात होतं की अशुद्ध गोष्टींवर लक्ष लाव. हे म्हणजे एखाद्या संगीतकाराला चित्र काढायला सांगण्यासारखं होतं. त्याचं मन काही स्वीकारायलाच तयार नव्हतं, त्याला त्यात काहीच सौंदर्य दिसत नव्हतं, त्यामुळे त्याचं लक्ष सतत दुसरीकडेच जात होतं.
जेव्हा चार महिने काहीच फरक पडला नाही, तेव्हा सारीपुत्तांनाही कळलं की इथे काहीतरी वेगळं घडतंय आणि मग ते त्या भिक्षूला घेऊन थेट बुद्धांकडे गेले. आणि इथेच कथेला एक जबरदस्त वळण मिळतं, कारण बुद्धांनी त्या भिक्षूकडे पाहता क्षणीच खरी समस्या ओळखली. हाच तो फरक एका महान शिक्षकात आणि एका प्रबुद्ध गुरुमध्ये. बुद्धांनी सारीपुत्तांना खूप प्रेमाने पण अगदी स्पष्टपणे सांगितलं, सारीपुत्त, लोकांची मनं ओळखणं आणि त्यांचे विचार वाचणं हे तुझं काम नाही. म्हणजे बघा, ज्ञान असणं ही एक गोष्ट झाली, पण ते ज्ञान कुणाला, कसं आणि केव्हा द्यायचं हे समजणं ही त्याहून मोठी कला आहे. आणि मग बुद्धांनी जो मार्ग वापरला तो पूर्णपणे वेगळा होता, एकदम कस्टम मेड. त्यांनी काय केलं? सगळ्यात आधी त्या भिक्षूसाठी एक शांत, सुंदर वातावरण तयार केलं. एक तलाव, मग त्याच्यासमोर ध्यानासाठी एक अशी वस्तू ठेवली जी त्याच्या मनाला भावेल, एक परिपूर्ण टवटवीत कमळाचं फूल. सोनाराच्या सौंदर्यप्रेमी मनासाठी ह्यापेक्षा चांगलं काय असणार? आणि मग त्याच फुलाला त्यांनी आपल्या शिकवणीचा माध्यम बनवलं. आणि आता येतोय कथेचा तो भाग, तो क्षण जिथे सगळं काही बदलून गेलं. एक अशी शिकवण जी शब्दांशिवाय मिळाली. ही शिकवण होती अनित्यतेची, म्हणजे या जगात काहीही कायम टिकत नाही या सत्याची. तो भिक्षू त्या सुंदर कमळाकडे बघत होता, पूर्णपणे एकाग्र होऊन. ते सौंदर्य त्याच्या मनात झिरपत होतं. आणि मग बुद्धांनी आपली शक्ती वापरली. त्या भिक्षूच्या डोळ्यांदेखत ते सुंदर फूल हळूहळू कोमेजू लागलं. त्याचा रंग फिका पडला, एक एक पाकळी गळून पडली आणि शेवटी काय उरलं? फक्त एक देठ आणि आतल्या बिया. आणि हे दृश्य पाहताच त्या भिक्षूच्या मनात जणू काही ज्ञानाचा प्रकाश पडला. तो स्वतःच म्हणाला, अरे, जर या इतक्या सुंदर निर्दोष कमळाची ही अवस्था होऊ शकते, तर माझ्या शरीराचं काय? याचा अर्थ जगातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जीव हा क्षणभंगूर आहे. आणि बस, त्याच क्षणी त्याच्या मनातला सगळा गोंधळ, सगळी निराशा नाहीशी झाली. हाच तो क्षण होता. त्याच्यासाठी शांतीचा मार्ग सापडला होता. ज्या गोष्टीसाठी तो चार महिने झगडत होता, ती गोष्ट त्याला एका क्षणात समजली. का? कारण ही शिकवण त्याच्यासाठी त्याच्या मनाच्या गरजेनुसार तयार केली होती. आणि याच वैयक्तिक शिकवणीमुळे त्याला अर्हता प्राप्त झाली, जी ज्ञानाची एक सर्वोच्च अवस्था आहे. त्याचा हा बदल पाहून बुद्धांनी एक गाथा म्हटली, जी त्याच्या मनातल्या सत्यावर शिक्कामोर्तब करणारी होती. ज्याप्रमाणे तू शरद ऋतूतील कमळ हाताने सहज तोडतोस, त्याचप्रमाणे आत्मप्रेम उपटून टाक. आपले हृदय फक्त आणि फक्त शांतीच्या परिपूर्ण मार्गावर लाव.
आता ही अर्हता म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही अशी अवस्था आहे जिथे माणसाला अस्तित्वाचं खरं स्वरूप कळतं आणि तो निर्वाण प्राप्त करतो. म्हणजे तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कायमचा मुक्त होतो. तर मग या संपूर्ण गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? काही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली, खरी शिकवण ही कधीच वन साईज फिट्स ऑल नसते. दुसरी, समोरच्या माणसाची वृत्ती समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरी, सगळ्यात प्रभावी धडे तेच असतात जे आपल्यासाठी खास तयार केलेले असतात. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची शिकवण, कोणतीही गोष्ट ती कितीही सुंदर, कितीही परिपूर्ण असली तरी ती कायम टिकणारी नाही. आणि जाता जाता एक प्रश्न. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असं कोणतं परिपूर्ण कमळ आहे? एखादी वस्तू असेल, एखादं नातं किंवा एखादी परिस्थिती, जी आपल्याला या नश्वरतेचा, या अनित्यतेचा सगळ्यात मोठा धडा देऊ शकते. यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.